आपण पाहू शकतोय मोठ्या प्रमाणात सध्या इथे गर्दी झालेली आहे.
ते जाऊन येतील तर तुम्हाला भेटतील. ओके.
दृश्य आपण पाहू शकतोय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे खोपोलीत दाखल होत आहेत. खोपोलीतील मंगेश काळोखे हत्या प्रकरणात रायगड पोलिसांनी काही आरोपींना देखील अटक केली आहे आणि यानंतर रायगडचं संपूर्ण वातावरण सध्या दुःखाचं आहे. खोपोलीत कार्यकर्त्यांच्या भावना आपण समजून घेतोय. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दाखल होण्यापूर्वीच काही कार्यकर्त्यांनी या ठिकाणी गर्दी केल्याचंही दृश्य आहे. आतापर्यंत एकूण सात आरोपी अटकेत आहेत. या संपूर्ण प्रकरणात आतापर्यंत सात आरोपी अटकेत आहेत आणि तपासही सुरू आहे. मात्र आताची मोठी अपडेट आपण पाहतोय, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे खोपोलीत दाखल होतात. मंगेश काळोखे हत्या प्रकरणातली ही मोठी बातमी म्हणावी लागेल. खरं तर या प्रकरणाचा संपूर्ण तपास अजूनही सुरू आहे. पोलीस पुढचा तपास करतायत. ही दोन दृश्य तुम्ही पाहताय. काळोखे कुटुंबियांच्या भेटीकरता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण सध्या पाहू शकतोय ग्रामस्थ मोठ्या प्रमाणात इथे जमा झालेले आहेत. एकनाथ शिंदे पोहोचलेले आहेत कुटुंबियांची भेट घेण्याकरता. ते काळोखे कुटुंबियांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. त्यांच्यासोबत इतर अनेक नेते पदाधिकारी देखील उपस्थित आहेत, कार्यकर्ते आहेत. खोपोलीतील शिंदे सेनेचे काही पदाधिकारी देखील या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्यासोबत दाखल झालेले आहेत.
जेव्हा साहेब आतमध्ये जातील तेव्हा कुणी इथून हलायचं नाही, ते जाऊन येतील तर तुम्हाला भेटतील. ओके.
मंगेश काळोखे यांना पुष्प अर्पण करून श्रद्धांजली वाहण्यात आली आहे.
जेव्हा साहेब आतमध्ये जातील तेव्हा कुणी इथून हलायचं नाही, ते जाऊन येतील तर तुम्हाला भेटतील. ओके.
खोपोलीतील मंगेश काळोखे हत्या प्रकरणाचा सध्या तपास सुरू आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काळोखे कुटुंबियांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत.
जेव्हा साहेब आतमध्ये जातील तेव्हा कुणी इथून हलायचं नाही, ते जाऊन येतील तर तुम्हाला भेटतील.
एकनाथ शिंदे यांच्याकडून मंगेश काळोखे यांना श्रद्धांजली वाहण्यात येते.
ओके.
त्याचसोबत कुटुंबियांना भेटून सांत्वना दिल्या जातील, त्यांच्यासोबत बातचीत होईल. आपण ही दोन दृश्य पाहतोय.
जेव्हा साहेब आतमध्ये जातील तेव्हा कुणी इथून हलायचं नाही, ते जाऊन येतील तर तुम्हाला भेटतील.
काही कार्यकर्त्यांच्या आणि ग्रामस्थांची गर्दी या ठिकाणी दाखल झालेली आहे.
ओके.
मोठ्या प्रमाणात ही गर्दी जमा झाली आहे. त्याच ठिकाणी एकनाथ शिंदे सुद्धा दाखल झालेले आहेत. काळोखे कुटुंबाला धीर देण्याकरता एकनाथ शिंदे सध्या खोपोलीत दाखल झाले.
जेव्हा साहेब आतमध्ये जातील तेव्हा कुणी इथून हलायचं नाही, ते जाऊन येतील तर तुम्हाला भेटतील.
मंगेश काळोखे यांच्या फोटो समोर पुष्प अर्पण करून त्यांनी श्रद्धांजली वाहिली. यानंतरची मोठी बातमी म्हणजे पुण्यात घड्याळ की तुतारी या चिन्हाच्या वादावरून दोन्ही राष्ट्रवादीची युती फिसकटल्याची माहिती.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.